नमस्कार, जय शिवराय. सध्याच्या पिढीला आपली जुनी दिवाळीत किल्ले बनवण्याची परंपरा, आपल्या महाराजांचा इतिहास आणि शूरवीर मावळ्यांचे पराक्रम याची माहिती व्हावी म्हणून ओंकार मित्र मंडळ खोपट ठाणे दरवर्षी विविध किल्ले प्रतिकृती साकारत असतं. यावर्षी मंडळाने रायगड जिल्ह्यातील सुधागड तालुक्यातील तीन दुर्गरत्ने म्हणजेच दुर्ग सरसगड, अनगई आणि मृगगड, त्यासोबतच समरभूमी उमरखिंड युद्ध देखावा साकारला आहे. याची सुरुवात आपण गणरायाच्या चरणी वंदन करून करूया. बोला गणपती बाप्पा मोरया. खोपोली मार्गे पाली येथे आल्यावर आपल्याला एक गणरायाचे मंदिर नजरेस पडते. कल्याण नामक व्यापारी जो पूर्वीच्या पल्लरी गावात राहत होता, त्याचा मुलगा बल्लाळ याला प्रचंड वेड होते गणेश भक्तीचे आणि हे त्याच्या वडिलांना मान्य नव्हते. त्यामुळे त्याच्या वडिलांनी त्याला जंगलात बांधून ठेवले. बल्लाळाने गणरायाचा धावा केला. गणरायाने त्याची सुटका करून मी कायम येथेच वास करीन आणि तुझ्या नावाने ओळखला जाईल असे वर दिले. यामुळेच बल्लाळेश्वर देवस्थान पाली हे नाव प्रसिद्धीस आले. याच मागे आपल्याला एक पुणेरी पगडीच्या आकाराचा दुर्ग नजरेस पडतो. याचे नाव सरसगड. यावर जाण्यासाठी प्रामुख्याने दोन वाटा आहेत. उत्तरेकडील तलई गावामार्गे महादरवाजा वाट, तर दक्षिणेकडील वाट ही मंदिराच्या मागून देऊळवाडा गावामार्गे दिंडी दरवाजापर्यंत जाऊन पोहोचते. तर चला आपण गडाची भ्रमंती करूया. याची उंची सुमारे सोळाशे फूट उंच इतकी असं आहे. यावर जाण्यासाठी शहाण्णव कातळ कोरीव पायऱ्या चढून आपण वर गेले असता दिंडी दरवाजा मार्गे पोहोचतो. किल्ल्यावर आपल्याला काही पाण्याचे टाके, मागील बाजूस कातळ कोरीव हौद, कातळ कोरीव टाके, शस्त्रकारे, निवासस्थाने, कातळ कोरीव गुहा आणि काही चांगले व खराब टाके पाहायला मिळतात. पाले किल्ल्यावर आपल्याला केदारेश्वराचं मंदिर, कमळ तलाव आणि पीर अवशेष पाहावयास मिळतो. प्राचीन काळी या डोंगरावर लेण्या आणि टाक्या आणि पाण्याचा मुबलक साठा यामुळे येथे वस्ती होती हे सिद्ध होते. त्यामुळेच पाण्याच्या मुबलक साठ्यामुळे मध्ययुगात येथे दुर्गाची निर्मिती केली गेली असावी. पूर्वी निजामशाहीत, नंतर आदिलशाहीत, नंतर स्वराज्यात दाखल केल्यानंतर या किल्ल्याची सबनिशी महाराजांनी नारोमुकुंद यांच्याकडे सोपवून सुमारे दोन हजार होन इतकी तरतूद या किल्ल्याच्या डागडुगीसाठी करण्यात आली. पालीवरून खोपोली मार्गे निघताना आपल्याला दोन फाटे लागतात. या फाट्यामधील एक फाटा हा कळंब गावाकडे जातो, तर दुसरा फाटा हा भेलीव गावाकडे जातो. कळंब गाव पायथा असलेल्या गावाच्या मागे आपल्याला एक दुर्ग नजरेस पडतो, तो म्हणजे अनगई. याची उंची सुमारे तेराशे पन्नास फूट इतकी उंच असून यावर जाण्यासाठी चार कातळ टप्पे, काही कातळ कोरीव पायऱ्या आणि पंधरा फूट उंच भिंत हे पार करण्यासाठी आपल्याला रोपवे किंवा गिर्यारोहण साहित्य आवश्यक आहे. यावरून सव आणि निसनी या घाटवाटांवर लक्ष ठेवण्यासाठी याची प्रामुख्याने वापर केला गेला होता. पुढे भेलीव गाव पायथ्या असलेला मृगगड म्हणजेच भेलीवचा किल्ला याची उंची सुमारे सतराशे पन्नास फूट इतकी आहे. यावर सुद्धा आपल्याला काही टाके, महिषासुरमर्दिनी देवीचं मंदिर आणि काही वाड्याचे अवशेष पाहावयास मिळतात. तसेच नैसर्गिक गुहा देखील पाहावयास मिळतात. एका बाजूस वाघदरी तर दुसऱ्या बाजूस उमरखिंड आणि मधी मृगगड हा मोक्याच्या ठिकाणी वसलेला आहे.
याच्या पुढे आपल्याला शेमडी गावापासून चार किलोमीटर आत साकूवाडीच्या पुढे आणि चावणी गावाच्या अलीकडे एक स्थान लागते, ते म्हणजे उमरखिंड. उमरखिंड हे एक असे स्थान आहे, दोन्ही बाजूला गर्द झाडी, दोन्ही डोंगर आणि त्यामधून वाहणारे अंबा नदीचे खोरे. अंबा नदी म्हणजे हंगामी नदी, जिचा उगम लोणावळ्यापासून सुरुवात होतो, पण पावसात प्रचंड प्रमाणात वाहणारी ही नदी हिवाळ्यात मात्र आटण्यास सुरुवात होते. आणि या स्थानाचा इतिहास सांगायचा झाला तर औरंगजेब दिल्लीपती झाल्यावर त्याने स्वतःचा मामा शाहिस्ते खानास दक्षिणेचा सुभेदार म्हणून पुण्यास धाडले. शाहिस्ते खान पुण्यात आल्यावर त्याने पूर्वी प्र परंडा आणि नंतर चाकणचा संग्रामदुर्ग जिंकून घेतला. त्यानंतर शाहिस्ते खानने तळ कोकण म्हणजेच कल्याण, चौल, भिवंडी असा उत्तर कोकण काबीज करण्यासाठीची मोहीम आखली आणि त्यामध्ये त्याने कारतलब खान, रायबागन जी वराडी सरदारीण सावित्रीबाई देशमुख नावाची आणि तिला रायबागन किताब हा मिळाल्यामुळे ती या मोहिमेत होती. तसेच वीस ते तीस हजार सैन्य आणि अमरसिंग, चतुर्भुज, मित्रसेन असे बरेचसे मातब्बर सरदार मुघल सैन्याकडून होते. कारतलब खान लोणावळ्याच्या मार्गे कुरवंडा घाटातनं खाली येऊन उमरखिंडीत दाखल झाला. महाराजांना गुप्तहेराकडनं याची माहिती पूर्वीच मिळाल्यामुळे महाराजांनी त्याला या खिंडीत अडवण्याचे ठरवले. पुढे तळ कोकणात घुसू न देता येथेच अडवणे महाराजांनी सोयीस्कर समजले. महाराजांनी या युद्धाचे स्वतः नेतृत्व करून स्वतः साकूवाडीच्या एका टेकाडावर एखाद्या तुकडीसोबत मागील बाजूस चावणी येथे नेतोजी पालकर जे सरसेनापती होते ते एका तुकडीसोबत, तर इतर दोन्ही बाजूस तानाजी मालुसरे, पिलाजीराव सरनाईक आणि आता अनेक मातब्बर सरदार मावळ्यांसोबत सशस्त्र झाडाच्या फांद्यांमध्ये लपून बसले होते. वीस ते तीस हजार सैन्य आणि कारतलब खान हा उमरखिंडीत दाखल झाल्यावर अचानक शंखनाद झाला आणि दोन्ही बाजूने बाण, भाले, गोळ्या याचा वर्षाव होऊ लागला. कारतलब खानाला नक्की युद्ध करायचे कोणासोबत हेच समजेना. अनेकदा मोकळ्या मैदानावर युद्ध केलेला कारतलब खान इथे मात्र गहिवरला. महाराष्ट्राच्या भूगोलाचा आणि महाराजाच्या युद्धनीतीचा त्याला जरासाही अंदाज नव्हता हे यावरून सिद्ध होते. रायबागाने त्याला शरणागती जाण्याची सल्ला दिला. कारतलब खानने लगेचच दूत आपला पाठवला. दूताने विनवणी केली आणि महाराजांनी त्याला धर्मवाट दिली, पण काही अटी घातल्या. त्या अटी म्हणजे जो मोहिमेसोबत दारुगोळा, युद्ध साहित्य, फळं, भांड्या, तंबुडेरे, बैल, घोडा असे जे काही आणले लवाजमा तो सगळं इथे सोडून जावा लागेल. यावर कारतलब खानाने ही विनवणी मान्य केली आणि तो माघारी फिरला. याच अनुषंगाने येथे उमरखिंडीत स्वतःचा मन मनुष्यबळ कमी असताना समोरच्या जास्त असताना सुद्धा भूगोलाचा आणि गनिमी काव्याचा वापर करून उत्कृष्ट असे हे युद्ध महाराजांनी जिंकून घेतले. दोन फेब्रुवारी सोळाशे एकसष्ट रोजी हे उमरखिंडीचे युद्ध घडले आणि त्याचा विजयोत्सव म्हणून दर दोन फेब्रुवारीला हा स्मारकाच्या इथे विजयोत्सव होतो आणि हे उमरखिंडी येथील स्मारक आम्ही स्वहस्ते बनवून प्रदर्शनास ठेवले आहे.
दमला हरला मावळा जिंकला तुमचा राजा.
मराठा ऐसा तुमचा बुलंद गर्जे घुमला राजा.
तांबड.